विद्यार्थ्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमशाली जीवनकार्याची, स्वराज्याच्या संकल्पनेची व शिवकालीन इतिहासाची सखोल ओळख व्हावी या उदात्त हेतूने श्री छत्रपती संभाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय तांदुळवाडीचा ऐतिहासिक गड किल्ल्यांचा अभ्यास दौरा आयोजित करण्यात आला होता. या अभ्यास दौऱ्याची सुरुवात राजुरेश्वर राजूर, मत्स्योदरी देवी, कपिलधारा, तुळजापूर, पंढरपूर, नरसिंहवाडी, कोल्हापूर, पन्हाळगड, ज्योतिबागड, नाणीज, रत्नागिरी, चिपळूण, महाड, रायगड, प्रतापगड, महाबळेश्वर परिसर, वाई, नारायणपूर, जेजुरी, मोरगाव या धार्मिक व ऐतिहासिक स्थळांना भेटी देऊन गडांवर विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील विविध प्रसंग, स्वराज्याची उभारणी, किल्ले व्यवस्थापन, शिवकालीन युद्धनीती यांचा अभ्यास केला. शिवकालीन शस्त्रे, नाणी, वस्तू आणि किल्ल्यांचे प्रतिरूप पाहताना विद्यार्थ्यांमध्ये इतिहासाबद्दल कुतूहल निर्माण झाले. त्या ठिकाणी उपलब्ध असलेल्या तज्ज्ञ मार्गदर्शकांकडून विद्यार्थ्यांनी आपल्या शंका विचारून निरसन करून घेतले व इतिहास विषयीच्या ज्ञानात मोलाची भर घातली.